आज आम्ही निघालोय गणपती बाप्पा बुक करायला. नेहमी इथंच आम्ही ऑर्डर देत असतो. बघा किती सुंदर सुंदर गणपती बाप्पा आहे तिथं. आणि आम्हाला बेबी गणपतीच दरवर्षी बसवायचा असतो. त्याचं कारण पण मी तुम्हाला सांगितलेलं आहे मागील व्हिडिओमध्ये. तर आता चला मग आमचा गणपती बाप्पा शोधूया. कुठे जायचं? वर जायचंय ना? खालीच आहे. ए वाव, हे पण बालगणेशच आहे.
ते लय मोठे.
आहे ना वर छोटे
केवढा साईज पाहिजे बालगणेश? हा
छोटेच, इतक्यापर्यंत एवढेपर्यंत.
हे पण बालगणेशच आहे, हा पण बालगणेश आहे.
अशामध्ये नाही, छोट्या मुलासारखा वाटला पाहिजे.
एकदम लहान पोरासारखा.
एकदम लहान साईज आहे.
हा तेच.
तो समोरचा तीन नंबर आहे.
हां हां दोन वर्षापासून घेतल्या तुमच्याकडे आम्ही.
तुमच्याकडे गेल्याच भारी होता, आम्ही घ्या बघितलं. कसं होतं, लहान पोरा बाळासारखी वाटते माझ्या. आणि बाहेर एक जरा युनिक.
हा नाही, तसं नाही.
आपण पटकन
हा पण होता, इथं पण आहे.
नाही, तुम्हाला एक दाखवू का मी तुम्हाला कसा कशा टाईप
असं एवढीच मूर्ती होता ह्यावेळेस नाही त्यांच्याकडे. बघू,
अजून बनणार असेल ना?
अजून यांची असेल नाही तर.
नाही, आम्हाला सिंगलच लागतो, कारण ऑलरेडी आमच्याकडे दोन तीन गणपती असतात.
एकदम छोट्या मूर्ती आहे.
दोन चार दिवसांनी चक्कर मारा.
शिव आहे, वारकरी टाईप आहे.
बघा, इथं पण दोन आहेत. हा एक आहे आणि हा एक.
हा हा अशा टाईप. हे शिव ये इकडं, इथं आहे.
काय ग?
हे बघ इथं आहे. मी नेहमी जसा बाप्पा बसवतो तसा बाप्पा आम्हाला काय भेटला नाही. बघू, अजून खूप दिवस बाकी आहे आणि शोधायचं काम चालूच आहे. जोपर्यंत मनाला आवडत आहे तोपर्यंत आम्ही बाप्पा घेतच नाही. आणि माझ्या मिस्टर आणि मी, आमच्या दोघांची चॉईस एकच आहे, त्यामुळे आणि आम्हाला जसा पाहिजे राहतो तसा गणपती बाप्पा घेतल्याशिवाय आम्ही काय हलत नाही. आणि बघा मग कसा भेटतो आम्हाला काय, आम्ही व्हिडिओ तुमच्यामध्ये शेअर करणारच आहे. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओ लाईक करा.